सध्याच्या धकाधकीच्या काळात पुस्तक वाचायचे राहून जाते, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ऑडिओ मराठी कथा कादंबरी. चला तर मग ऐकूयात.
मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. प्रकरण दोन, शिवाजी महाराजांचे शिक्षण. महापुरुष निर्माण होण्यास अनुकूल परिस्थिती व सुशिक्षण यांची अपेक्षा असते. ही शिवाजी महाराजांस चांगली प्राप्त झाली होती असे म्हणण्यास चिंता नाही. त्यांची पहिली दहा वर्षे मातृसंगो मातृसमागमानेच मंच गेली. मनुष्याच्या मनावर बरा वाईट परिणाम होण्यास हे वय अतिशय महत्त्वाचे असते. ह्या वयात ज्या सद्संवृत्तीचे बीजारोपण होते त्या पुढे अनुकूल संस्कारांनी विकसित होण्याचा दृढ संभव असतो. हे वृत्तिविकासाचे काम फार नाजूक आहे. हे मुख्यत्वेकरून मातापित्र्यांच्या आचरणावर अवलंबून असते. त्यातून मातृशिक्षणाचा प्रभाव मोठाच असतो. तिचा स्वभाव व आचरण ही जशी आतील तशी ती तिच्या लेकरात उतरण्याचा संभव फार असतो. गर्भसंभवकालापासून ह्या शिक्षणास आरंभ होतो असे काही शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. ते खरे आहे असे मानल्यास जिजाबाई गरोदर झाल्यापासून कोणत्या संकटावस्थेत होती व त्या अवस्थेत तिच्या मनाची वृत्ती कशी झाली असावी हे कोणासही सांगावयास नको. यवनांविषयी पराकाष्ठेचा द्वेष शिवाजी महाराजांच्या हृदयात अगदी लहान वयातच जो इतका विकास पावला तयाचे कारण पाहू जाता त्यांच्या मातेचीच वृत्ती अशी पूर्ण बनलेली होती हे होय. बालराजांची पहिली दहा वर्षे तर केवळ घोर संकटातच गेली. ही संकटपरंपरा ज्यांच्या पायी त्यांस प्राप्त झाली त्या यवनांविषयी द्वेष व तिरस्कार ह्या वृत्ती त्यांच्या हृदयात पूर्णपणे विकास पावल्या तर त्या काही नवल नाही. त्यात आणखी जिजाबाईंसारखी अत्यंत स्वाभिमानी, महत्त्वाकांक्षी व बुद्धिमान माता त्यास अहर्निश हाच बोध करणारी सर्वदा सान्निध्य असल्यावर मग हा वृत्तिविकास पाहिजे तसा व्हावयास हरकत कोणती? जिजाबाईंचा जन्म ज्या कुळात झाला होता ते एक वेळ देवगिरीस राजवैभव भोगीत होते. हे राजवैभव यवनांनी हरण केल्यामुळे त्यास हीन स्थिती व परवशता प्राप्त झाली. ह्या गोष्टीचा विसर त्या कुळातील माणसाला सहसा पडण्यासारखा नव्हता आणि जिजाबाईसारख्या मानी स्त्रीला तर त्याची विस्मृती कदापि होणार नव्हती. पुढे तिच्या पित्यास, बंधूस निजामशहाने विश्वासघात करून ठार मारले. त्यामुळे तर तिचा यवनद्वेष फारच वाढला होता. त्याप्रमाणे भोसल्यांच्या कुळाचे राजवैभव पायी नष्ट होऊन त्यातील पुरुषास परागंदा व्हावे लागले व अगदी हीन स्थितीमध्ये कालक्रमणा करावी लागली हे ती कधीही विसरली नव्हती. पुढे शहाजीराजांनी स्वबाहुल्याने काही काळापर्यंत कलह करून त्यांस आपल्या संगचे अप्रतिम क्षात्रतेज व विलक्षण शौर्य दाखवून चकित करून सोडले. परंतु त्यांचे सैन्यबल प्रचंड असल्याकारणाने शहाजीराजास हार खाऊन पुनरपि यवनांची ताबेदारी केवळ निरुपायास्तव पत्करावी लागली. हा स्वपतीचा अलौकिक पराक्रम पाहून व ते काही वेळ समरविजयी होऊन एक यवन पादशाही केवळ त्यांच्या मुठीत आली असून शेवटी त्यास हतवीर्य व्हावे लागले हे लक्षात येऊन तिच्या हृदयात कोणत्या वृत्ती उद्भवल्या असतील बरे? भोसल्यांच्या कुळात शककर्ता पुरुष म्हणून निर्माण होऊन तो सर्व हिंदूंस यवन त्रासापासून मुक्त करील असा भवानीदेवीचा वर होता. तो आता लवकरच खरा होईल अशी आशा त्या माऊलीच्या हृदयात काही वेळ स्फुरण पावण्यासारखी कृती शहाजीराजांच्या हातून घडली होती. परंतु तिचे पर्यवसान निराळेच होऊन त्यास पुनरपि यवनांची ताबेदारी स्वीकारावी लागली हे पाहून तिची किती निराशा झाली व किती वाईट दशा वाटले हे तेथे सांगावयास नको. शिवाजी महाराज जात्यात मोठे बुद्धिमान व चपळ असल्यामुळे त्यास जे जे सांगावे ते ते चांगले समजत असून त्याची आठवण त्यास उत्तम राहत असे. जिजाबाई स्वभावाने फार गंभीर, धीर व अभिमानी होत्या. तिच्या सहवासाने व बोधाने तिचे हे गुण महाराजांत पूर्णपणे आले होते. त्यांच्या आचरणास चांगले वळण लावावे, त्यांस कुसंगती लागू नये, त्यांना कोणतेही व्यसन किंवा ढंग लागू नये ह्या विषयी ती फारच जपत असते. त्यांस युद्धोपयोगी कला शिकवण्याची व्यवस्था तिने लहान वयापासूनच केली होती. ह्याप्रमाणे महाराजांच्या ठायी साहस, शौर्य, मर्दुमकी, सदाचारप्रीती, सर्वधर्मनिष्ठा इत्यादी गुणांचा विकास ह्या माऊलीच्या सुशिक्षणाने सुशिक्षणाने चांगला झाला. परंतु ह्या सर्व वृत्तीहून विशेष महत्त्वाची अशी एक वृत्ती ह्या प्रेमळ मातेच्या बोधापणे महाराजांच्या हृदयात उत्पन्न होऊन राहिले आहे. ती वृत्ती कोणती म्हणाल तर स्वातंत्र्यप्रीती ही होय. यवनांचे ताबेदार होऊन परतंत्रेत आयुष्यक्रमण करण्यात काही एक पुरुषार्थ नाही. यवनांवर भरवसा ठेवून त्यांची सेवा कितीही एकनिष्ठेने व इमानाने केली तरी तिचे काही एक चीज व्हावयाचे नाही व खऱ्या सौख्याचा लाभ व्हावयाचा नाही. ह्या विचारांचे बाळकडू ह्या मातेने बालराजास पाजले असून पारतंत्र्येमुळे किती हानी होते, किती हाल व विपत्ती भोगाव्या लागतात व जीव व जीवितरक्षण होण्यास किती पंचाईत असते याचा प्रत्यक्ष अनुभव महाराजास बालपणापासून चांगलाच आला होता. ह्याप्रमाणे स्वानुभव ह्या आणि मातृबोध यांच्या योगानेच महाराजांच्या हृदयात स्वातंत्र्यप्रीती पूर्णपणे बांधली असून यवनांची ताबेदारी प्राण गेला तरी करावयाची नाही असा निर्धार त्यांनी लहान वयातच केला होता. पुढे ह्या निर्धाराप्रमाणे कार्यसिद्धी करण्यास ते प्रवृत्त झाले असता दादोजी कोंडदेव याने त्यास त्यापासून परावृत्त करण्याविषयी अनेक प्रकारे बोध केला व इतर उपाय योजले, परंतु जिजाबाईने असा काही एक प्रयत्न केल्याचा उल्लेख कोणत्याही बखरीत नाही. ह्यावरून हे उघड होते की यवनांची ताबेदारी झुगारून देऊन स्वतंत्र राज्यसत्ता स्थापित करण्याची स्फूर्ती, आवेश व उत्साह ही त्यांच्या मातृबोधानेच प्रथमतः उत्पन्न झाली यात काही शंका नाही. विजापुरास असता महाराजांनी यवनांविषयीचा तिरस्कार प्रथम प्रकट केला. येथवर जिजाबाईकडून कोणत्या प्रकारचे शिक्षण शिवाजी महाराजांस प्राप्त झाले ते सांगितले. आता सन सो सोळाशे सदोतीसमध्ये शहाजीराजांनी दादोजी कोंडदेवास महाराष्ट्रातील आपल्या जहागिरीची व्यवस्था सांगून शिवाजी महाराजांस त्यांच्या हवाली केले व त्यास असे सांगितले की याला योग्य प्रकारे शिक्षण द्यावे. तेव्हा अर्थात ह्यानंतर महाराजांच्या शिक्षणाचे काम मुख्यतः दादोजीकडे आले तरी मातेच्या सुशिक्षणाचा शेवट येथे झाला असे मात्र समजता कामा नये. तिचा सर्व जीवप्राण महाराजांवर होता. सर्व आशेचा व भावी उत्कर्षाचा कंद केवळ हा आहे असे तिला वाटे. उभय कुळाचे गतवैभव यवनांपासून पुनरपि हिसकावून घेण्याचे सामर्थ्य ह्यांच्या अंगी येईल असे तिला वाटू लागले होते. आता दादोजी कोंडदेवाकडून महाराजास कोणत्या प्रकारे शिक्षण प्राप्त झाले ते सांगितले पाहिजे. प्रथमतः ह्या पुरुषाची थोडीशी माहिती येथे दिल्यास अप्रासंगिक होणार नाही. दादोजी शहा शहाजीराजांच्या नोकरीस केव्हापासून होता ते कळत नाही, परंतु तो फार हुशार, चाणाक्ष, प्रामाणिक व स्वामिनिष्ठ आहे अशी खात्री झाल्यावर राजांनी पुणे, सुपे, बारामती, इंदापूर, मावळ वगैरे महाराष्ट्रातील आपल्या जहागिरीची व्यवस्था पाहण्याचे काम त्यास सांगितले. ही आपल्या धन्याची कामगिरी त्याने उत्तम प्रकारे केली. प्रांत मोगल व मुसलमान यांच्या दीर्घ काळ चाललेल्या कलहांमुळे बहुतेक उद्ध्वस्त झाले होते. ह्याशिवाय आणखी एक महाराष्ट्रात सन सोळाशे तीस ते एकतीस मध्ये भयंकर दुष्काळ पडल्यामुळे हे प्रांत अगदी बेचिराख झाले होते. त्यास पुन्हा वस्ती करून त्याने ते चांगले लागवडीस आणले व शेतकऱ्यास उत्तेजन यावे म्हणून त्यास काही वर्षाचा सारा माफ केला. आसपासच्या गावचे शेतकरी या प्रांतात येऊन जमिनी नांगरू लागले. त्यामुळे उत्पन्न वाढून लोकही सुखी झाले. दादोजीने जमिनीचा जमिनीची मोजणी व प्रतबंदी करून मालिकमरी वसुलीची पद्धत इकडे तिकडे सुरू केली. ती अर्थात अशी की दर साल जे पीक येईल त्याची अजमास पाहणी करून त्यावर वसूल ठरवायचा. ह्यामुळे लोकांस अधिकाधिक पिके काढण्याचा हुरूप आला. अशा रीतीने शेतकऱ्यास कलकरार होऊन जमिनी आपल्याकडे कायमच्या राहतील, त्यांची नांगर पेरणी करून होणाऱ्या उत्पन्नाचा योग्य अंश आपणास निर्वेदपणे भोगावयास लागे मिळण्याची शाश्वती आहे, असे रयतेस वाटल्यावरून ती दादोजींच्या व्यवस्थेखालील प्रांतात येऊन सुखाने राहू लागली. ह्या वेळी मावळातल्या मावळे लोकांची स्थिती फारच निकृष्ट होती. ते दिवसनरात्र कितीही कितीही कष्ट करीत त्यांस खावयास पोटभर अन्न व जाडेभरडे वस्त्रही मिळण्याची पंचाईत असे. हे लोक मोठे कष्टाळू व विश्वासू आहेत असे पाहून दादोजीने त्यांची दीनस्थिती सुधारण्याविषयी विशेष परिश्रम केले. त्यांस त्याने साऱ्याची सूट देऊन जमिनीची लागवड करण्यास उत्तेजन दिले. पुष्कळास आपल्या पदरी शिपायांच्या नोकऱ्या देऊन वसूल जमा करण्याची वगैरे कामे त्यांनी सांगितली. त्यास दोन रुपये पगार व नाचणी वरी यांसारखे थोडेसे रुक्ष धान्य दिले म्हणजे बस होत असे. त्या पहाडी मुलखात लांडग्यांचा, वाघांचा वगैरे उपद्रव फार असे. तो नाहीसा करण्यासाठी दादोजीने मावळी बरकंदाज ठेवून त्यास अशी लालूच दाखवली की, जे कोणी लांडगा किंवा वाघ मारून आणील त्यास बक्षीस मिळेल. ह्या बक्षिसाच्या आशेने त्यांनी पुष्कळ हिंसक पशूंचा संहार करून त्यांचा त्या प्रांतातून बहुतेक त्रास नाहीसा केला. ह्या मुलखात चोरवडा फारच माजला होता. यास्तव दादोजीने जागोजाग चौक्या पहारे ठेवून चोरींचा बंदोबस्त केला. चोरांचा बंदोबस्त केला. चांगले उत्पन्नाचे वृक्ष लावण्यास व बागाईत वाढवण्यास लोकांना त्याने उत्तेजन दिले. ह्यामुळे जिकडे तिकडे बागबगीचे, आमराया इत्यादी निर्माण झाल्या. शहाजीराजांच्या ताब्यातल्या किल्ल्यांची डागडुजी करून त्यांवर त्यांनी शिवबंदी ठेवली व मावळे लोकांची एक फलटण तयार केली. मावळ्यातल्या खोऱ्यांत जागोजाशी देशमुख व देशपांडे होते. ते निजामशाही, आदिलशाही व मोगलशाही यांच्यात धामधुली माजल्यामुळे कोणासही न जुमानता बहुतेक स्वतंत्र होऊन बसले होते. त्यांस वठवणीस आणून शहाजीराजांचे अंकित करण्याच्या कामी दादोजीस फारच प्रयास पडले. साम, दाम, दंड व भेद ह्या चारी प्रकारांची योजना त्यास प्रसंगानुसार करावी लागली. त्यांच्या आपापसातल्या कलागती मिटविण्याचे काम त्याने मोठ्या चातुर्याने केले. या त्याच्या कर्तृत्वाची कल्पना अलीकडे प्रसिद्ध झालेल्या कागदपत्रावरून चांगली करता येते. अशा रीतीने शहाजीराजांची जहागिरीची व्यवस्था दादोजी कोंडदेवाच्या परिश्रमाने उत्पन्न होऊन तिचे उत्तम होऊन तिचे उत्पन्न पुष्कळ वाढले. शिवाजी महाराजास व जिजाबाईस कोणत्याही गोष्टीचे उणे पडू न देण्याविषयी तो मनापासून झटे. क्षत्रियांचा मुलगा क्षत्रिय कर्म करण्यास चांगला योग्य व्हावा यासाठी त्याने महाराजास युद्धकला शिकवण्याची उत्तम व्यवस्था केली. त्याचे शरीर बळकट व चपळ होण्यास लागणाऱ्या कसरती व व्यायाम त्यांच्याकडून तो नियमाने करवीत असे. जिजाबाईने ह्या प्रकारच्या शिक्षणास पूर्वीच आरंभ केला होता व हे शिक्षण दादोजीने पुढे दक्षतेने चालू ठेवले. ह्या प्रकारच्या शिक्षणाविषयी आणखी महाराजांकडून अभ्यासही करविला.
ह्या अभ्यासाची व्यवस्था प्रथम जिजाबाईने करवली असून पुण्यास गेल्यावर दादोजीने तो पुढे चालविला होता. महाराजास उर्दू व फारशी ह्या भाषा चांगल्या शिकवल्या होत्या. इतकेच नव्हे तर त्यास थोडेसे संस्कृतही शिकवले होते. असे सांगतात की त्यांना काही पदे व आरत्या केल्या असून त्यांत उर्दू भाषेतील शब्द बरेच आहेत. हे जे शिक्षण महाराजास दादोजीकडून प्राप्त झाले त्यांत काही विशेष नव्हते. ह्या प्रकारचे शिक्षण देण्याची व्यवस्था जिजाबाईने पूर्वीच केली होती. दादोजीकडून त्यास मिळालेले शिक्षण याहून निराळे होते. दादोजी कोंडदेव जमाबंदीच्या कामात मोठा हुशार होता. जिजाबाई व दादोजी कोंडदेव यांच्यापासून शिवाजी महाराजास कोणत्या प्रकारचे शिक्षण प्राप्त झाले होते हे वाचकांच्या लक्षात येण्याजोगे आहे. आता महाराजास मिळालेल्या आणखी एका प्रकारच्या शिक्षणाचा येथे उल्लेख करून हे प्रकरण आटपू. हे शिक्षण त्यास विजापुरास पितृसमागमे प्राप्त झाले. शहाजीराजांचे विजापूर दरबारात मनस्वी वजन असून बहुतेक मराठे व मुसलमान सरदारांशी त्यांचे दळणवळण असे. त्यामुळे दरबारचे रीतिरिवाज, अमीरउमरावांच्या चालीरीती, राज्यकारभाराची पद्धत, निरनिराळ्या सरकारी खात्यांची व्यवस्था इत्यादी गोष्टींचे ज्ञान महाराजांनी मोठ्या उत्साहाने व आस्थेने संपादन केले. ह्या गोष्टीसंबंधाने जवळच्या लोकांस शेकडो प्रश्न करून त्यास जी काही माहिती असेल ती मिळविण्याचा क्रम त्यांचा नेहमी चालू असे. विजापुरास असता त्यांनी आपला काळ यत्किंचितही व्यर्थ दडवला नाही. केवळ चैनीखातर मोठ्या डौलाने इकडून तिकडे मिरवण्यात जसा इतर सरदारांच्या मुलांचा वेळ जात असे तसा यांचा कधीही गेला नाही. लष्कराची व्यवस्था, पागेचा बंदोबस्त, दारुगोळ्याची व बंदूकतोफांची तरतूद कोणत्या प्रकारे ठेवतात हे ते पुन्हा पुन्हा जाऊन पाहात असत व मोठमोठ्या अनुभाविक मोठमोठ्या अनुभाविक आपल्या चळवळीस आरंभ करावयाचा त्याची पाहणी यथास्थित करीत असता ती बरोबर त्यांनी दुसरीही एक तयारी अव्यवहितपणे चालवली होती. ती कोणती महाल तर मनुष्यांची अनुकूलता. जो जो मनुष्य भेटे त्याशी स्नेह करून त्यास आपलासा करून घेण्याच्या कलेत महाराजांचा हातखंडा होता. कोणी कसाही मनुष्य असला तरी त्याच्याशी त्यांनी थोडा वेळ भाषण केले की तो त्यास अगदी भाळून जात असे. ही अप्रतिम कला त्यास अगदी अल्पवयात साध्य झाल्यामुळेच मुख्यतः त्यास अंगीकृत कार्यात असे उज्ज्वल यश आले. त्यांनी पदराच्या प्रत्येक मनुष्याशी मोठ्या प्रेमाने व रसाळीने बोलावे. आपण हलके व श्रेष्ठ असा भास त्यांच्या मनास बिलकुल होऊ नये अशी सावधगिरी महाराज त्यांच्याशी वागण्यात सर्वदा घेत असत. त्यास काही संकटे किंवा अडचण आल्यास ती मोठ्या स्नेहभावाने ऐकून घेऊन त्यास आपल्याकडे होण्यासारखे असेल तेवढे साहाय्य करण्यास ते सर्वदा तयार असत. पदराच्या माणसास पैशाअडक्यांची प्रसंगी मदत करण्यास ते मागेपुढे पाहात नसत. महाराजांच्या इष्ट उद्देशाच्या सिद्धीस अनुकूल अशी आणखी एक गोष्ट ही की पुणे, सुपे, मावळ वगैरे निजामशाहीले प्रांत विजापूर सरकारच्या ताब्यात नुकतेच आले असून त्या प्रांताची व्यवस्था त्या सरकारने अद्यापि चांगलीशी लावली नव्हती व आसपासच्या किल्ल्यांवर फौजफाटा वगैरे ठेवावा तसा ठेवला नव्हता. शिवाय त्या सरकारच्या दरबारातील मुत्सद्दी मंडळीत बखेडे माजल्यामुळे तर हा बंदोबस्त पुष्कळच ढिला होता. त्यात आणखी शहाजीराजांना इकडील प्रांतात जहागीर दिली असल्यामुळे ह्या प्रांताचा बंदोबस्त आपोआप राहील असे विजापूर सरकारास वाटणे साहजिक होते. मालोजीराजे व शहाजीराजे यांच्या ताब्यात इकडील प्रांत पुष्कळ वर्षे असून दादोजी कोंडदेवासारखा उत्तम कारभारी ह्यावेळी त्यास लाभल्यामुळे त्या प्रांताची व्यवस्था अशी चांगली राहिली होती की तेथील प्रजाजन आबाद होऊन हिंदूच्या राज्यात आपण सुखी होऊ असे त्यास वाटू लागले होते व शहाजीराजांसारखा फौज बाळगून असणाऱ्या महापराक्रमी पुरुषाच्या तेजस्वी पुत्राच्या मनात स्वराज्य स्थापनेची स्फूर्ती उत्पन्न होऊन तत्सिद्ध्यर्थ उपाय योजनेअंतर्गत तो योजनेतही तो परमकुशल आहे अशी त्यांची खात्री होऊन त्यास तन मन धने करून साहाय्य करण्यास ते उद्युक्त झाले यात नवल ते कोणते? मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.